बशीर पिंजारी, 1162 नंबर आहे हा. या 2 वर्षामध्ये कुठेही ब्लॉक बसलेले नाही आहे.
माझं नाव तोलन कुमार भाट, समाजसेवक, पत्रकार. मी रावेर इथे राहतो. रावेर इथे गट नंबर 1162मध्ये सन 24 आणि 25 या कालखंडात माजी आमदार शिरीष मधुकरराव चौधरी यांच्या स्थानिक विकास निधी कार्यक्रम अंतर्गत मागासवर्गीय वस्ती गट नंबर 1162मध्ये 10 लाख रुपये खर्च करून प्युअर ब्लॉक बसवण्यात आले, अशी माहिती मिळाल्याने माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत सर्व कागदपत्र जिल्हा नियोजन समिती जळगाव यांच्याकडून उपलब्ध केल्याने सदर गटाच्या तपासणी केली असता गटामध्ये कुठेही प्युअर ब्लॉक बसवलेले नाही. त्यामुळे दिनांक 4/8/25 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब जळगाव तसेच कार्यकारी अभियंता उत्तर विभाग सार्वजनिक बांधकाम जळगाव यांच्याकडे सर्व पुरावेसह तक्रार केली. केलेल्या तक्रारीत नमूद केले की 1162मध्ये प्युअर ब्लॉक बसवण्यात आलेले नाही, याची संपूर्ण चौकशी आपल्या डिपार्टमेंटमार्फत करण्यात यावी. 30 दिवसात अर्ज केल्यापासून 30 दिवसात चौकशी पूर्ण करावी आणि रहिवासी लोकांना तिथे बोलून समक्ष पंचनामा करून त्यांना विचारावे इथे प्युअर ब्लॉकचे काम झाले आहे का. असे असताना आपण 30 दिवसात चौकशी ना केल्यास मी शासनाच्या हितार्थ उपोषण करण्यात बसेल, असे दिनांक 4/8/25च्या अर्जात वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र दिले होते. मात्र 40 दिवस उलटले तरी संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेल्या अर्जाची साधी चौकशीसुद्धा केलेली नाही. म्हणून दिनांक 8/9/25 रोजी जिल्हाधिकारी साहेब जळगाव, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब जळगाव आणि कार्यकारी अभियंता उत्तर विभाग जळगाव यांना 6/10/25 रोजी शासनाच्या हितार्थ उपोषण करण्यात बसणार आहे. मी दिलेल्या अर्जाची चौकशी न झाल्याने मी दिनांक 6/10/25 रोजी उपोषण करण्यात बसणार आहे, असे लेखी पत्र दिले. मात्र कोणत्याही प्रकारची साधी चौकशीसुद्धा करण्यात आलेली नाही. माझे उपोषण जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार ते निश्चित झाले होते. मात्र माननीय जिल्हाधिकारी साहेब जळगाव माझे उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नियोजित केले होते. मात्र माननीय जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांनी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब जळगाव यांना पत्र दिले की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सार्वजनिक वाहतुकीची कोंडी होत असल्याने उपोषणकर्ते यांना अथवा आंदोलनकर्ते यांना इथे उपोषण करण्याची परवानगी देऊ नये, यांना पर्याय जागा व्यवस्था करण्याची परवानगी द्यावी. असे असताना मी जळगावच्या उपोषणऐवजी रावेर तहसील कार्यालयासमोर दिनांक 6/10/25 रोजी 12:30 वाजता उपोषण करण्यात येणार आहे. या संदर्भाची माहिती रावेर येथील पोलीस निरीक्षक कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर विलास जयस्वाल साहेब यांना मी पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर रावेरचे तहसीलदार यांनासुद्धा पत्र देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नगरपालिका रावेर यांनासुद्धा पत्र देण्यात आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आजपर्यंत केलेली नाही. हे संगनमत करून हे 10 लाख रुपये शासनाचे लुबाडले आहे, हे निष्पन्न होत आहे. म्हणून चौकशी झालेली नाही आणि चौकशी झाल्या नसल्यामुळे मला नाईलाज असतो शासनाचा हित अर्थ उपोषण करण्याचा मार्ग अवलंबावा लागला आहे. यामध्ये संबंधितावर चौकशी होऊन कारवाई व्हावी, गुन्हे दाखल करण्यात यावे व 10 लाख रुपये शासनाचे जमा करण्यात यावे. तोपर्यंत माझे उपोषण सुटणार नाही.